नमस्कार, मी प्रशांत गोडसे, letsupp मराठीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका भुयारात जाणार आहोत. भुयारात जाण्या म्हणण्यापेक्षा भूमिगत इमारतीत जात आहोत. मी सध्या उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे रेल्वे स्थानक आहे, सेंट्रल रेल्वेचं मुख्यालय, त्या ठिकाणच्या इमारतीच्या मुख्यालयाच्या इमारतीच्या आपण भूमिगत तळघरात जात आहोत. समोर जे तुम्हाला दिसतंय ना, हे तुम्ही बघा. तुम्ही हे सगळं पहिले पिक्चरमध्ये बघितलं असेल, जुन्या हिंदी चित्रपटात अशा पद्धतीचं आपण त्याला म्हणतो बंदिस्त असं वातावरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाडे जे होते, किल्ले, त्याच्यामध्ये देखील तुम्ही अशा पद्धतीचे बघितलं असेल. हे बघा, लोखंडी गेट आहे पूर्ण. काय वेगळं वाटतंय तुम्हाला? बघा बघा, अगदी बरोबर. तुम्ही अंदाज लावलाय, अंदाज लावा. समोर तुम्हाला दोन तिजोरी दिसत आहे बघा. एक जी तिजोरी आहे ती भिंतीमध्ये फिट केलेली आहे आणि दुसरी जी तिजोरी आहे ती समोर ठेवलेली आहे. आता मी सांगायला सुरुवात करतो नेमकं काय. हे 19व्या शतकातील भूमिगत रोखखाना आहे हा. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे रेल्वे स्थानक आहे त्याच्या भूमिगत म्हणजे तळघरामध्ये हा रोखखाना आहे. म्हणजे साधारणतः आपण जर विचार केला ना, त्याला underground cash vault strong room देखील म्हणू शकतो. खरं तर म्हणजे 1878 साली इंग्रजांनी हे जे रेल्वे स्टेशन आहे बांधण्यास सुरुवात केली होती. साधारणतः 1887 पर्यंत त्याचं बांधकाम सुरू होतं आणि यासाठी 16 लाख रुपये याला बांधकाम खर्च आला होता आणि साधारणतः 1887 मध्ये पूर्ण झालं होतं. 16.13 लाख रुपये खर्च या पूर्ण इमारतीला बांधकामासाठी आला होता. आणि या बिल्डिंगचं जर आपण उंची बघितली ना, ही 16 फूट 6 इंच आहे. मध्यवर्ती घुमट आहे, त्यावरती मोठी एक मूर्ती, वरती इमारतीच्या अगदी वरती एक मोठी मूर्ती आहे. त्याला व्हिक्टोरिया टर्मिनस असं नाव त्यावेळेस देण्यात आलं होतं. त्यानंतर या इमारतीला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं नाव देण्यात आलं. ते खरं तर आपण जर बघितलं तर आता आपण समजून घेऊया नेमकी ही रूम आहे तरी काय. आपण अनेक वेळा बघितलं असेल, मुंबईमध्ये अनेक अशा वास्तू आहेत ज्या ऐतिहासिक वास्तूंच्या यादीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आला आहे. हीच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही वास्तू देखील युनेस्कोने 7 जुलै 2024 साली याला जागतिक वारसाच्या यादीत समावेश केला आहे. खरं तर ही स्ट्रॉंग रूम आपण जर बघितल्या तर 1900 शतकामध्ये या ठिकाणी जे रोखी ज्या कॅश यायच्या त्या कॅशचा या ठिकाणी कलेक्ट केले जायचं. साधारणतः ही आपण जर बघितलं तर ग्रेट इंडियन पेन्सुला म्हणजे GIP रेल्वेचा खजिना आपण याला म्हणू शकतो. 1967 पर्यंत हे सगळे आपण जर बघितलं हाताने फिरून, म्हणजे हा वरतून ज्या पेट्या यायच्या, आता मी दाखवतो तुम्हाला, ह्या ज्या कॅश म्हणजे तिजोरी ह्या पेट्या यायच्या बघा, तिजोरीत पैसे ठेवण्यासाठी ह्या ज्या पेट्या असायच्या ना, ह्या पेट्यांमध्ये ती कॅश ठेवली जायची आणि ती वरतून म्हणजे साधारणतः वरच्या रूमवरनं म्हणजे त्या खाली या लिफ्टच्या माध्यमातून, त्या काळी बघा लिफ्ट कशी होती, साधारणतः ही पेटी वरती उचलली जायची, यासाठी चैन वगैरे लोखंडी चैन असतील त्या चैनच्या माध्यमातून वरती खेचलं जायचं आणि ही पेटी वरती कॅश काढण्यासाठी आणि कॅश सोडण्यासाठी या डक म्हणून आपण तो डकचा वापर केला जायचा. आणि त्यानंतर ह्या जी कॅश आहे ती कॅश या तिजोरींमध्ये, आपण याला पैशाची पेटी देखील म्हणू शकतो, ही एक दोन माणसांच्या हाताने हलणारी पेटी नाही आहे बघा, शक्यच नाही, माझ्याच्याने तर शक्यच नाही. या ठिकाणी लॉक सिस्टीम पण आहे. हे बघा, साधारणतः मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मध्य रेल्वेच्या अंतर्गत जे जे रेल्वे स्थानकं येतात मुंबई MMR रिजनमध्ये, त्या ठिकाणी जो पैसा कलेक्ट व्हायचा, जी कॅश गोळा व्हायची, ती सर्व कॅश या ठिकाणी आणली जायची आणि या तिजोरीमध्ये ती साठवली जायची आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही RBI मध्ये ती पाठवली जायची. मात्र सिक्युरिटी रिझन बघा तुम्ही, म्हणजे किती काळजी घेतलेली बघा या ठिकाणी, म्हणजे वरती काही जरी एखादी नैसर्गिक आपत्ती आली मात्र पैसा किती सिक्युअर राहू शकतो याचं म्हणजे मूर्तिमंत ज्वलंत उदाहरण आपण ही स्ट्रॉंग रूम बघू शकतो. खरं तर यापूर्वी ही म्हणजे मध्य रेल्वेच्या वतीने माध्यमांसमोर ही रूम म्हणजे ही माध्यमांसमोर ही जी रूम विषयी माहिती समोर आलेली आहे, नेमकं ही रूमची म्हणजे ब्रिटिशांच्या काळात निर्मिती झाली हे देखील या समोर आलेलं आहे. मात्र पुन्हा एकदा सांगायची गरज अशी आहे की तिचं रिनोव्हेशन झालेलं आहे आणि रिनोव्हेशन झाल्यानंतर प्रेक्षकांना पुन्हा माहिती मिळावी यासाठी आपण ही माहिती सांगतो. म्हणजे अनेकांना या रूमविषयी माहिती पण असेल, मात्र नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांना देखील याची माहिती मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ करतोय मी. आणि साधारणतः आपण जर बघितलं असेल तर यापूर्वी मुंबईमध्ये राजभवन आणि जे जे हॉस्पिटलमध्ये देखील म्हणजे भुयारी मार्ग सापडला होता आणि भूमिगत ज्या पद्धतीने राजभवनमध्ये देखील चर्चेचा विषय ठरला होता का भूमिगत भुयारी मार्ग सापडला होता आणि त्या देखील ऐतिहासिक यादीमध्ये त्याचा उल्लेख आहे. जे जे हॉस्पिटलमध्ये देखील आपण बघितले होते, तिथं देखील 2 रूम पाहायला मिळाल्या होत्या. त्यामुळे ह्या स्ट्रॉंग रूम ज्यावेळेस पैसे साठवण्यासाठी, पैसे कलेक्ट करण्यासाठी ह्या स्ट्रॉंग रूमचा उपयोग झाला, ह्या तिजोरींचा त्याचा उपयोग होत होता. त्यामुळे विचार करा तुम्ही कशा प्रकारची ही स्ट्रॉंग रूम बनवली गेली होती आणि व्हेंटिलेशनची देखील या ठिकाणी व्यवस्था आहे. आपण बघूया या ठिकाणी व्हेंटिलेशनची व्यवस्था देखील करण्यात आली आहे आणि काळजी घेतली गेलेली आहे. जो देखील कर्मचारी या ठिकाणी यायचा त्याची देखील काळजी घेतली गेली आणि तशाच प्रकारे ही भूमिगत रोखखाना तयार केला गेलेला आहे. Prashant Godse, letsupp Marathi, Mumbai.